उघडलेलं आहे.
उघडलेलं आहे. तिथं भाजपची आघाडी आहे. कोल्हापूरमध्ये आपण बघतोय महाडिक गटाने जोर लावलेला होता. खरं तर तिथं पक्षांपक्षांमध्ये लढाई असण्यापेक्षा गटागटांची लढाई, स्थानिक गटांची लढाई.
स्थानिक स्थानिक जे नेते आहेत
जनतेमध्ये आमची जी ओळख आहे ती ओळख निश्चित आम्ही कायम ठेवण्याचा प्रयत्न करू. आपल्या माध्यमातून पुन्हा त्या मायबाप जनतेला हात जोडून मी त्यांचे आभार मानतो. सगळ्या शिवसैनिक, मनसैनिक, राष्ट्रवादीच्याही सर्व आणि मला सहकार्य करणारे माझे अनेक हितचिंतक यांचे आभार मानतो. विशेषमध्ये त्या समोरच्या पक्षात देखील अनेक आमचे कार्यकर्ते, अनेक लोक मला त्यांना वाटत होतं की हा निशिकांत शिंदे निवडून यावं, त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तर आणखी एक मोठी बातमी,
बस. मुंबईत वॉर्ड क्रमांक 156 मध्ये सेनेच्या अश्विनी माटेकर विजयी झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं,
इथे शिवसेना उबाठा पक्षाच्या संजना कासलेंचा पराभव झालाय आणि या वॉर्डमधून शिवसेना शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार अश्विनी माटेकर या वॉर्ड क्रमांक 156 मधून विजयी झाल्याचं आपण पाहतोय.
या लढतीकडे देखील सगळ्यांचं लक्ष होतं. 156 असेल, इतरही काही वेगवेगळे वॉर्ड असतील, त्याकडे लक्ष असताना 156चा निकाल समोर आलेला आहे. सेना उबाठाच्या संजना यांचा पराभव. तर अमरावतीमध्ये काँग्रेस 13 जागांवर आघाडीवरती असल्याचं कळतंय. काँग्रेसने आपली शक्ती जी आहे काही ठराविक पॉकेट्समध्ये ती कायम असल्याचं या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे.
दाखवून दिलंय. भाजप अमरावतीमध्ये 6 जागांवर आघाडीवर आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादी केवळ 3 जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे राणा दाम्पत्याचा तेवढा परिणाम अमरावती मध्ये झालेला दिसून येतो.
पण काही ठिकाणी त्यांनी डेंट केला.